श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुम्ही जेवढी जास्त भक्ती करता तेवढे तुम्हाला दुःख का भेटते? कारण ऐकून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. काही लोक जेवढी जास्त भक्ती करतात तेवढीच घरामध्ये दुःख, त्रास, कष्ट वाढत असतात. असे का होते? हे जास्तीत जास्त त्याच लोकांसोबत होत असते जे लोक जेवढी देवाची भक्ती करणारे असतात, जे देवाची कृपा प्राप्त करू शकतात, अशा प्रकारच्या लोकांसोबतच जास्तीत जास्त अडचणी, समस्या येत असतात. त्याच्यामुळे त्यांच्या घरात दुःख, त्रास, क्लेश वाढण्यास सुरुवात होते. नवरा बायकोमध्ये सतत भांडणं होत राहतात, तर कधीकधी त्यांच्या नात्यामध्ये नेहमी कटुता येत राहते. तर असे का होते? जो देवाची भक्ती करतो त्याच्यासोबत असे का होते? या उलट पूजापाठ करणारा त्याच्यात तर नेहमी सुख समृद्धी असली पाहिजे, आपापसात प्रेमभाव असला पाहिजे आणि घरामध्ये आनंदाचे वातावरण असायला पाहिजे. मग असे उलटे का होते? यामागे कोणती कारणे आहेत? ज्या कारणांना तुम्ही दुर्लक्ष करता, त्यांना तुम्ही पाहत नाही आणि काही अशा चुकाही तुम्ही करता, या चुकांमुळे तुमच्या घरांमध्ये अशा समस्या, अडचणी निर्माण होण्यास सुरुवात होते. तर कोणकोणत्या आहेत या चुका? तर चला, ज्या चुकाविषयी आज आपण पाहणार आहोत तर या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की लक्ष देऊ नका, कारण खूप महत्त्वपूर्ण माहिती मी आज तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपण देवाकडे सतत काही ना काही मागत राहतो आणि आपण केलेल्या भक्तीचा आपला जो म्हणतात ना बॅलन्स कमी होत जातो. मग असं झाल्यामुळे आपली एखादी इच्छा अपूर्णही राहते. मग त्यावेळी आपल्याला देवाचा वरचा जो थोडासा विश्वास असतो तो कमी होतो. आपण भक्ती एवढीशी करतो आणि देवाकडे एवढी मोठी गोष्ट मागतो आणि आपली इच्छा पूर्ण न झाल्यामुळे आपल्याला कुठेतरी राग येतो. असं करणं चुकीचं आहे. देवावर पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे. देव करतो ते चांगल्यासाठीच करत असतो. आपल्या देवावर एवढा विश्वास पाहिजे की नाही, देव माझ्यासाठी करत आहे, हे असं झालं आहे, माझी इच्छा पूर्ण झाली नाही तरीसुद्धा देवाने माझ्यासाठी चांगलंच काहीतरी नियोजन केलेलं असेल, असं सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे देवाला आपली परीक्षा बघायची असते. दुःख येणार, अडचणी येणार, अनेक समस्या उद्भवणार, पण तरीही आपण देवावर किती ठाम विश्वास ठेवतो हे देव बघत असतो. देवाला आपल्याला खूप काही द्यायचं असतं, पण त्यासाठी आपल्यामध्ये किती संयम आहे याची परीक्षा देव घेत असतो. देवालाही आपण उद्धार करायचा असतो म्हणून देव आपली परीक्षा बघत असतो. उलट आपण असं केलं पाहिजे की आपल्या अडचणी वाढल्या की आपण देवाची भक्ती अजून वाढवली पाहिजे.
म्हणजे काय होईल, या समस्या वाढल्या की आपली देवाची सेवा अजून वाढवली पाहिजे, म्हणजे मग देव आपली या समस्येतून सुटका नक्की करतो. शेवटी देव आपल्याकडून कर्म भोगून घेत असतो आणि नंतर आपल्याला सुखाची प्राप्ती होत असते. त्यानंतरचे बघा तिसरे कारण म्हणजे जर तुम्ही सतत बदलून बदलून देवाची भक्ती करत असता, जसे की कधी कधी तुम्ही या देवाची भक्ती केली, कधी तुम्ही त्या देवाची भक्ती केली, कधी तुम्ही हा नैवेद्य दाखवला, कधी कोणत्या दुसऱ्या गोष्टीचा नैवेद्य दाखवला, कधी कोणा भक्ताकडे गेला, कधी कोणी कोणत्या पंडिताकडे गेला, तर त्याने तुम्हाला आता हेच करण्यास सांगितले आणि म्हणून तुम्ही आता त्याप्रमाणे करू लागला. असं वागू नका. आपल्याला अशा प्रकारच्या वागण्यामुळे आणि अपूर्ण अज्ञानामुळे आपल्याला आयुष्यात खूप अडचणी येतात व ते अनेक समस्यांना आपल्याला सामोरे जावं लागतं. तर या गोष्टी करण्यापूर्वी खूप विचारपूर्वक लक्ष ठेवले पाहिजे. तर कधीही कोणा एका देवाची अंतःकरणापासून श्रद्धापूर्वक श पूजा करावी. अलटून पलटून बदलून आदलून कोणत्याही देवाची भक्ती करू नये. त्याचबरोबर जो नैवेद्य दाखवला जातो तोही अगदी सात्विकच असावा. चुकीच्या गोष्टींचा नैवेद्य चुकीच्या देवतांस आमंत्रित करतो. नैवेद्य हा त्या देवाच्या आवडीनुसारच असावा. मग त्यात लाडू, मिठाई, पुरणपोळी, डाळभात, दहीभात हे सात्विक नैवेद्य मांडले जातात. तर या गोष्टींचेही तुम्हाला विशेष ध्यान असले पाहिजे. त्यानंतरचे चौथे कारण म्हणजे काही लोक आपल्यावर आलेल्या प्रसंगामुळे देवालाच रागाच्या भरात शिवीगाळ करत असतात. काही देवांना क्रोधित होत असतात. त्यानंतर तुमच्या घरामध्ये समस्या निर्माण होतात. हे जेव्हा तुमच्या देवावरचा विश्वास उडतो, त्याची सेवा करूनही भक्ती करूनही काही फळ मिळत नाही असे जेव्हा काहींना वाटू लागते, त्यावेळी त्याच्यातून त्यांच्या वागणुकीतून कळत नकळत अशा चुका घडतात ज्याच्यामुळे पुढे जाऊन खूप मोठा त्रास सहन करावा लागतो. या गोष्टींचे विशेष करून ध्यान ठेवा. काहीही झालं तरी पुन्हा देवतेचा कधीच अपमान किंवा अनादर करू नका.
पाचवे आणि महत्त्वाचे कारण आहे की नवस बोलणे. जसे काही लोक आपल्या कामाकरता श्रद्धेने भावनेने कोणत्या तरी मंदिरात व कोणत्या तरी देवाकडे भक्तिभावाने नवस बोलतात व कबुली देतात. जसे कोणी आपल्या मुलांच्या लग्नासाठी, आपल्याला मूल व्हावे यासाठी इत्यादी अनेक कामांसाठी नवस बोलले जातात. पण तो नवस झा पूर्ण झाल्यानंतर देवतेस त्या देवाच्या जागृत ठिकाणी व नवस सगळं विसरून जातात आणि त्याचा नवस फेडला जात नाही आणि मग त्या कारणामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी अनेक अडचणी निर्माण होऊ लागतात.
कारण त्या देवाचे वचन त्या कामाच्या पूर्तीसाठी बांधील असते. तर बघा, येथे एक गोष्ट लक्षात घ्या की देव म्हणजे जो देतो तो देव, हे विधान सत्य आहे. कारण देवता जी आहे अशा गोष्टीत सुरुवात तुम्हाला स्वप्नांच्या माध्यमातून संकेत देत असतात, तरी आपण समजत नसतो. त्यानंतर ते आपल्या बुद्धीसह विचलित करतात, तरी पण आपण समजलं नाही तर पुढे अशा प्रकारच्या अनेक अडचणी आपल्यासमोर उभ्या करतात, जेणेकरून की त्या देवांच्या शक्तीची आपणास पुन्हा स्मरण व्हावे आणि आपणास त्याचा विसर पडता कामा नये. तसेच आपल्या पितरांची आणि कुलदेवतेची पूजा अर्चना करणे, त्यांची सेवा न करणे हेही अत्यंत महत्त्वाचे कारण असून आपणास अनेक घरगुती समस्या व अडचणींना सामोरे जावे लागते. बऱ्याच वेळा बरेच जण अशा पणही करतात की मी माझं हे काम झाल्यावर चहा सोडेल, माझं हे काम झाल्यावर मी गोड पदार्थ खाणार नाही, आणि त्याची ती इच्छा पूर्ण झाल्यानंतरही ह्या गोष्टी विसरून जातात. इच्छा पूर्ण झाल्यानंतर कधीतरी कोणीतरी आपल्याला चहासाठी खूप आग्रह करतं आणि आपण तो चहा घेतो. आपण देवाला वचन दिलेलं असतं, आपण वचनबद्ध राहायला हवं. आपण विचार करतो, माझी इच्छा तर पूर्ण झाली नाही, आता एकदा चहा पिल्यावर कोणता मोठा पर्वत तुटणार आहे. त्यानंतरचे पुढील कारण म्हणजे एकीकडे आपण भक्ती करतो, देवधर्म करतो, अनेक सेवा उपवास करतो, तसेच देवाचे नामस्मरण करतो, तर दुसरीकडे आपण जर दुसऱ्या लोकांबद्दल वाईट चिंतत असो, त्यांची ईर्ष्या करत असो, दुसऱ्यांचे वाईट हो असे आपल्या मनामध्ये येत असेल तरीसुद्धा तुम्हाला सेवेचे फळ मिळणार नाही. तुम्ही कितीही देवदेव करा, देवाची कृपा तुम्हाला प्राप्त होणार नाही. त्यामुळे तुम्ही जरी पूजा केली, रोज पूजा केली नाही तरी तुम्ही तुमच्या मनात लोकांविषयी चांगले मत असेल तर दुसऱ्यांचे चांगले व्हावं अशी मनात इच्छा बाळगत असाल, दुसऱ्यांचे चांगले झाले की तुम्हाला आनंद होत असेल तर तुमच्या छोट्या का होईना इच्छा पूर्ण होतील, पूजेने देव तुम्हाला प्राप्त होतील. आता त्यानंतर पुढील कारण म्हणजे तुमच्या घरात येणाऱ्या गोष्टीचा आदर करत नसाल तरीसुद्धा तुमच्यावर देवाची कृपा होणार नाही. तुमच्या घरात येणारा प्रत्येक व्यक्ती तुमच्या घरातील पाणी पिल्याशिवाय जाऊ देऊ नका. त्यामुळे त्याच्या मनात जे तुमच्याविषयी भावना तयार होते त्या सकारात्मक भावना असतात, त्याचा जो आशीर्वाद असतो तो आपल्याला मिळतो आणि आपल्यावर देवाची कृपा होते. जर तुम्ही तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा मान करत असाल तर त्याच्या मनातील सकारात्मक भावना असतात त्या आपल्यापर्यंत पोहोचतात. पण हीच भावना जर नकारात्मक असेल तर मग तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही भक्ती करा, तुम्हाला पूजेचे अजिबात फळ मिळणार नाही. त्यानंतरचे जे पुढील कारण आहे ते म्हणजे जर तुम्ही देवतांची भक्ती करत असाल, कितीही देवदेव करत असाल, उपासना करत असाल, पण तरी तुम्ही तुमच्या घरात अस्वच्छता ठेवत असाल तरीसुद्धा देवाची कृपा होणार नाही, लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करणार नाही. लोकांच्या घराबाहेर चपलांचे ढीग असतात. चपला दारिद्र्याचे प्रतीक आहे. घरातील चपला कायम व्यवस्थित ठेवलेल्या पाहिजेत. त्या घराच्या समोर कशाही अस्तव्यस्त ठेवू नका. त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही आणि आपल्याला देवाची कृपा प्राप्त होत नाही. तुम्ही कितीही भक्ती केली आणि तुम्ही त्या बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष दिले नाही तर तुम्हाला तुमच्या उपासनेचे फळ मिळत नाही. कारण अस्वच्छता असते तेथे लक्ष्मीचा वास नसतो. ज्या घरात स्वच्छता असते तिथेच लक्ष्मी येते. म्हणून या गोष्टीकडे लक्ष द्या. तसेच ज्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा सन्मान केला जातो त्या घरात लक्ष्मी मातेचा वास कायम असतो. बऱ्याच घरामध्ये अन्न राहते, ते कचऱ्यामध्ये टाकले जाते, त्यामुळे अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो. अन्नपूर्णा मातेचा अपमान झाला तर लक्ष्मीचाही अपमान होतो. अशा घरात लक्ष्मी प्रवेश करत नाही. त्यामुळे आपल्याला घरात अन्न वाया जाणार नाही याची काळजी घ्या. तर तुमच्या घरात अन्न शिल्लक राहिले तर एखाद्या कुत्र्याला किंवा गाईला खायला द्या, पण ते अन्न कचऱ्यामध्ये टाकू नका. ज्या घरात अन्नपूर्णेचा सन्मान केला जातो त्या घरात लक्ष्मी आपोआप प्रवेश करते. मग तुम्ही कितीही पूजा करा, उपासना करा, तुम्ही जर तुमच्या घरात अन्न वाया घालवलं तर तुमच्या उपासनेचं फळ तुम्हाला मिळणार नाही. शेवटचे महत्त्वाचे कारण म्हणजे तुम्ही कधीकधी पंडितांकडे, ब्राह्मणाकडे जातात, त्या भक्ताकडे जातात आणि कोणी काही सल्ला दिला तुम्हाला, कोणी कोणती सामग्री दिली असेल, तुम्हाला कोणी पण देत भक्तीने आपला हा तुमच्या डोक्यावर ठेवला व अशाने काय होते की जेवढे आपण गोष्टी तुम्हाला तेथून प्राप्त होत असतात त्या सर्व अभिमंत्रित असतात. त्या गोष्टी, त्या वस्तू तुमची मदत अवश्य करतात. पण जेव्हा तुम्ही असा विचार करता की आजपर्यंत एवढे दिवस झाले, एवढा काळ गेला, तरी या गोष्टींमुळे माझ्या जीवनात त्याचा प्रभाव काहीच दिसत नाही, मला कृपा प्राप्त होत नाही, आणि नंतर वैतागून कंटाळून त्या गोष्टींना, वस्तूंना तुम्ही सोडून देण्यास सुरुवात करता. तुमचा विश्वास उडाला जातो. त्यामुळे काय होते की त्या सर्व गोष्टींचा आणि वस्तूंचा तुमच्याकडून अपमान, अनादर केला जातो. त्या गोष्टी किंवा त्या वस्तू एक प्रकारे तुम्हाला समस्या निर्माण करण्यास सुरुवात करतात. त्यांच्याद्वारे दिले गेलेले सामग्रीचा कधी तुमच्या हातून अनादर होता कामा नये. त्यांनी कोणता धागा अथवा मणी दिला असेल तर तुम्हाला त्याचा विश्वास नाही तर अशा गोष्टींना, सामग्रींना तुमच्या घराच्या बाहेर योग्य ठिकाणी पद्धतीत विसर्जित करा. या गोष्टीला खास करून तुम्हाला ध्यानात ठेवले पाहिजे. बघा तर मग मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी माहिती दिली ती थोडी जरी हेल्पफुल वाटली असेल तर आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. नुसतं सबस्क्राईब करू नका तर बाजूला असणारे बेल आयकॉन क्लिक करा, ज्यामुळे काय होईल की मी माझ्या चॅनेलवरती जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. उद्या अशाच छानशा माहितीबरोबर पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.